Hi everyone, welcome back to my channel Swamini Lifestyle. आज प्रत्येकाच्या घरी बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यामुळे सगळ्यांच्या घरी गडबड गोंधळ चालूच असेल. माझ्याही घरी अगदी तसंच चालू होतं. पटकन म्हटलं आता चहा घ्यावा, चहा झाली की देवपूजा करून घ्यावी, म्हणजे इतर कामं करायला मोकळं. आज बाप्पा येणार आहेत म्हटल्यावर मी आज उकडीच्या मोदकाचा ठरवलं आहे की करावं, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते की मी रात्री बघा कसं डेकोरेशनसाठी तयारी करून घेतली होती, कारण अर्धी कामं मला आधीच करून घ्यावं लागतात. सगळं एकटीवर करायचं म्हटलं की फार काही गोंधळ होते. त्यात माऊची सुट्टी असते म्हटल्यावर तिचे मध्ये मध्ये करण्याची फारच लुडबुड चालू असते. पटकन रात्रीचं हे आवरून घेतलं. हे मी गेल्या वर्षी घेतलेलं मखर आहे. हे मला खूप मुश्किलीने मिळालं बरं का, आणि खूप वेळेला मिळालं. त्यात पण पाईप लहान मोठे झाले होते, तेव्हाही खूप गडबड झाली होती. हे असं फक्त एल्बो भेटतात आणि त्याला अटॅच करून हे करायचंय. तर ह्या वर्षी मी थोडीशी आधीच 15 दिवसाआधीच ते बाहेर काढून घेतलं आणि कट करून ठेवलं होतं. वेगवेगळ्या प्रकारे माऊ माझी मदत करत होती. आम्ही दोघी मिळून ठरवत होतो की कशा प्रकारे डेकोरेशन केलं जाईल. मी आत्ता तुळशीबागेतून परवाच जाऊन काही सामान आणलं होतं. मी काल परवाच्या व्लॉगमध्ये टाकलेलं आहे की मी तुळशीबागेतून काय काय बाप्पासाठी खरेदी केली. तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल ना तर नक्की जाऊन बघा. मला ऐन वेळेला जाऊन सुद्धा इतकी सुंदर आणि छान भरपूर गर्दीमध्ये पटकन मिळालं, हे खूपच चांगली गोष्ट झाली, कारण भयानक गर्दी होती. त्यामुळे तिथे काही आम्ही जास्त बघत बसलो नाही, बाहेरच्या बाजूने जास्त खरेदी केली. आणि वेगवेगळे विचार करून आमचं चालू होतं की कसं डेकोरेशन करता येईल काय नाही. माऊ मला सजेस्ट करत होती, पण वेगळ्याच प्रकारे काहीतरी झालं. 3-4 वेळा चेंज केलं तरी. मी पीठ आणून ठेवलं होतं पण विसरले होते डब्यामध्ये टाकून ठेवायचं. आणि आज सुट्टी होती तर माऊचं म्हणणं होतं की मला दाल मखनीच खायची आहे. मग म्हटलं नान तर काही बनवणं शक्य नाही, भाजी मी तिच्या आवडीची बनवू शकते, तिच्या अर्थी दाल मखनी ही झाली पाहिजे सुट्टी असली म्हणजे. आज रविवार नसला म्हणून काय झालं तिला असं वाटलं, पण तिला काय माहिती की किती गडबड गोंधळ असतो. रात्रीच मी अख्खे उडीद दाल मखनीसाठी भिजत घातले होते. त्याच्यामध्येच थोडासा राजमा आणि हरभऱ्याची डाळही घातली होती. आधी मी ह्याच्यासाठी ग्रेव्ही स्पेशल करायची, आता मी स्पेशल ग्रेव्ही करत बसत नाही. जेव्हा मी हे राजमा उकडायला टाकते तेव्हाच त्यामध्ये कांदे टमाटर घालत असते. मग आपल्या भाजीच्या क्वांटिटीनुसार ते ठरलेलं असतं. आज थोडेसे जास्त प्रमाणात आहे. आमच्या दोघांचा उपवास आहे. माऊ म्हटली की मी पण उपवासच धरणार आहे, तर तिचं काही खरं नसतं. आता बघू काय करते ते. तसं तिच्यासाठी पटकन स्वयंपाक रेडी करायचा म्हणून सकाळी पटकन आवरून घेते. नंतर बाप्पा आणायला जायचंय, तिथे आता किती गर्दी आणि गोंधळ असेल रस्त्यात काही सांगता येत नाही. बाहेर गेला की खूप वेळ लागतो. इतरही काही खरेदी करायची आहे. काल रात्री जमलं नाही खरेदी करायला, बारीक बारीक पाऊस चालू होता. बाहेर जाणं म्हणजे ह्यांनाही लेट झाला होता यायला. आता इकडे कणिकही मळून घेते म्हटलं, पटपट कणिक मळून घ्यावी. आणि मी नेहमी व्लॉगमध्ये सांगते तसंच की कणिक मळताना शेवटी थोडंसं त्याच्यात पाणी आणि तेल मिक्स करून मळायची, म्हणजे व्यवस्थित मळली जाते आणि खरडावंही लागत नाही. आता कणिक मळून झाली होती, कुकरच्या शिट्ट्या होत होत्या हळूहळू. तर काय करायचं, तर नुसतंच बसून राहण्यापेक्षा म्हटलं पटकन घरं झाडून पुसून घ्यावे, असं थोडाही वेळ घालवण्यात काहीही अर्थ नाही. पटपट किचन क्लीन केलं, हॉलही क्लीन करून घेतला. काही डेकोरेशनचे आयटम खाली तसेच पडलेले होते. अर्धं डेकोरेशन झालं होतं, अर्धं राहिलं होतं, लाइटिंग राहिली होती, भरपूर कामं तशी नाही नाही म्हटलं तर राहिली होती. अर्धवट अर्धवट सगळं झालं होतं. पटापट झाडून वगैरे घेतलं आणि नंतर मग म्हटलं घरं पुसून घ्यावी. हे एक एक काम उरकलं ना की मग मला इतर बाप्पाच्या पूजेची तयारी जी आहे ती पूर्वतयारी म्हणू आपण, ती लवकर करता येईल. भरपूर काही ताट वगैरे तयार करणं, रांगोळी वगैरे काढणं सगळं मलाच करायचं आहे. माऊ करते बरं का, तिची मदत थोडी थोडी असते, मला नाही असं नाही. मग पटकन क्लिनिंगला घेतलं, हॉल वगैरे क्लीन करून घेतला. आता हे डेकोरेशन केलं होतं त्यामुळे त्याला खूप सांभाळून आणि सावकाश सरकवत सरकवत सगळी कामं चालू होती. माऊचं मध्ये मध्ये काम करणं चालू होतं, तिलाही थोडं इन्स्ट्रक्शन देणं चालू होतं की असं कर तसं कर, माझी ही मदत कर, धावपळ होतीये. पण तिचं एकच चालू होतं की तिला रांगोळी काढायची आहे दारामध्ये. म्हटलं हो बाई तुलाही देते मी, तूही कर, काही हरकत नाहीये, पण आता सध्या वेगळा काही पसारा करू नको, कारण जिना वगैरे सगळा पुसून घ्यायचा होता, सगळं मोकळं करून घ्यायचं होतं. मग हे आवरलं की इतर कामही करायला वेळ मिळतो. सर्व घर स्वच्छ झालं, पण आता देवपूजेच्या भांड्यांची वेळ होती, ती पटपट घासून घ्यावी. पितांबरी घेतली, पटपट सगळं घासायला घेतलं. मी वेगवेगळे दिवे लावते, तेलाचे वेगळे, तुपाचे वेगळे, आणि शक्यतो चांदीचे माझ्याकडे 2 निरंजन आहेत, तर त्या वेगळ्या मी रुपारीने घासते. मला त्याचा छान इफेक्ट मिळालाय बरं का. बाहेर वातावरण खूप छान होतं, सध्या तरी पाऊस वगैरे असं काही नव्हतं. सकाळी बारीक बारीक पाऊस चालू होता, मला टेन्शन आलं होतं त्यामुळे, कारण बाप्पांना आणायला जायचं म्हटलं की फार घाई होणार होती. तिच्या बाबांना आजही ऑफिस होतं तर ते ऑफिसला गेलेले होते, त्यांच्या येईपर्यंत मला हे सगळं आवरून घ्यायचं होतं, ताट वगैरे तयार करून घ्यायचं होतं. एक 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 सुरू केलं. हे रुपारीने मी घासते, ही माझ्याकडची चांदीची दोन आहेत ते, पण ते थोडंसं रोज वापरून वापरून काळपटपणा आला होता. आणि ही फुलारी मला खूप आवडते बरं का, ही माझ्या सासूबाईंची आहे, त्यांनी मला दिलेली. तर ह्याच्यामध्ये मी देवपूजेची सगळी फुलं ठेवते. ही आठवड्यातनं एकदा घासली जातेच माझ्याकडनं, मला त्याच्याशिवाय चैनच नाही पडत, खूप आवडते मला ही. हे चांदीचं जे निरंजन तुम्ही पाहताय ना, ते मी रुपारीमध्ये थोडा वेळ भिजत घातले होते, त्याच्याशिवाय ते निघत नाही. सगळी भांडी ऑलमोस्ट आता चांगली झाली होती घासून. आणि बाहेर वातावरण असं छान छान आकाशामध्ये ढगांचे छान शेप दिसत होते, ते बघून खूप छान वाटत होतं, खूप छान फील येत होतं. उठल्यापासून माझी कामं चालूच होती, त्यामुळे थकल्यासारखं झालं होतं. चपात्या झाल्याच होत्या, पटकन भाजी फोडणी दिली. भाजी फोडणी द्यायची म्हणजे काय असं वेगळं काही करायचं नव्हतं. हे बघा, तुम्ही बघू शकता असं मस्त गरम झालेली भाजी, ही फक्त घोटून घ्यायची, आपण वरण हाटतो तसं हाटून घ्यायचं. आणि ह्याला भरपूर तेल घालून फक्त आणि फक्त जिऱ्याची फोडणी दिली आहे. माझ्याकडे जिरेपूड आहे त्याची. कालची पूजा होती ती उचलून घेतली आणि असं पहिले जाऊन बेडरूम क्लीन करून घेतलं. बेडरूम व्यवस्थित दिसली, माऊ घरी म्हटलं पहिले ते क्लीन पाहिजे, तिला बसू द्यावं. ती एका ठिकाणी बसली की बाकी गोष्टी मला आपोआप सुधारतात. आणि अशा प्रकारे माझी बेडरूम अशी छान लुक दिसत होता. बाहेर सोसायटीला मध्ये आवाज येत होता, तिकडे बाप्पा आणले होते, त्यामुळे तिकडे त्यांची लवकर आरती वगैरे चालू होती. दरवेळेस यांचा गणपती उशिरा बसतो, पण यावेळेस लवकर होता. थोडा वेळ बसले मी पण आणि नंतर थोडं फिशकडेही बघत बसली. ते बघितलं की मनाला जरा शांती वाटते, प्रसन्नही वाटतं. तिथे बसल्याने जरा थकवाही दूर होतो. थोड्या वेळ डेकोरेशनचंही बघितलं आणि मग तिथेच बसून मी आणि माऊने बाकी पूजेची पूर्वतयारी केली. तिची छोटीशी मदत सुद्धा मला खूप आनंद देऊन जाते. पटापट सगळं कुंकू आणि हळद वगैरे भरून घेतलं. तिला म्हटलं तोपर्यंत तू फुलं वगैरे ठेव, जी जी सोपी कामं आहे आणि जी माझं ती काम वाढवणार नाही अशीच कामं मी तिला दिली. तिला म्हटलं फुलवाती वगैरे हे कर, मी अशा प्रकारे तूप वगैरे सगळं तयार करून ठेवते, म्हणजे वाती व्यवस्थित भिजतात आणि वेळेला छान पटकन पेटतात. तेल वगैरे तूप सगळं जवळपास ठेवलं ना की पटकन सोपं जातं पूजेसाठी, कारण माऊला असं पटकन शोध सापडणार पण नाही कुठे काय ठेवलंय. अशी काहीशी थोडीफार तयारी झाली होती. भरपूर काही लावायचं बाकी होतं अजून, लाइटिंग वगैरे काही भरपूर साऱ्या गोष्टी बाकी होत्या. अशा प्रकारचा घाई गडबडीचा अर्धा दिवस निघून गेला. अजून गणपती बाप्पा आणायचे बाकी आणि तेथून नंतर पूजा वगैरे होणार आहे. तर पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा माझं गणपतीचं डेकोरेशन आणि बाप्पा कसे आहेत ते. तुमच्याही गणपतीची तयारी चालू असेलच ना, गौराई कुणाकडे ते नक्की सांगायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटूया, बाय.